सोलापूरचे उद्योजक राजेश मुंगळे यांनी तयार केलेल्या नमो मोदी रथाचे अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी मोतीराम राठोड, शिवशरण जोजन यांच्या हस्ते रथाचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी राजेश मुंगळे, आप्पासाहेब पाटील, राजू बंदी चौडे, रवी राठोड, महबूब मुल्ला, रवींद्र वाघमोडे, शिवलाल राठोड, संतोष राठोड, राम राठोड, दीपक पाटील, सुभाष निंबाळ, बसवराज मुस्के, सुभाष चव्हाण, देसू राठोड, रूपचंद चव्हाण, काशीनाथ चव्हाण, शंकर राठोड, अमित राठोड, कोटू महाराज, आनंद राठोड, शिवाजी राठोड, गंगाराम गालिदे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी राजेश मुंगळे यांचा शिवलाल राठोड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नागणसूर जेऊर येथेही या रथाचे भव्य स्वागत करण्यात आले.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! अब की बार, अब की बार, अब की बार भारत माता की जय! भारत माता की जय!
ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಕರ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಮತ್ತು ಕಡ್ಡಾಯ ಶುಭಾಶಯಗಳು. ಎಳ್ಳು ಬೆಲ್ಲ ತಿನ್ನಿ, ಸಿಹಿ ಮಾತನಾಡಿ. ಬೋಲಾ ಬೋಲಾ ಏಗದಿ ಭಕ್ತಲಿಂಗ, ಬೋಲಾ ಬೋಲಾ ಏಗದಿ ಭಕ್ತಲಿಂಗ.
दिव्यत्वाची जेथ प्रचिती, तेथे कर माझे जुळती. नरेंद्र दामोदरदास मोदी. एक विलक्षण जादू असणारं आणि प्रत्येकाला भारावून टाकणारं नाव आणि व्यक्तिमत्व. काही वर्षांपूर्वी गुजरातचा चेहरा मोहरा बदलून टाकणारे मुख्यमंत्री म्हणून सुपरिचित असलेलं हे नाव आज जगविख्यात झालं आहे. जगाचा असा कोणताही खोलपर्यंत रुजला आहे. आज म्हणूनच प्रत्येक जण अभिमानानं, विश्वासानं आणि आत्मविश्वासानं म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडं मोठ्या आशेनं पाहतोय. तिसऱ्यांदा या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी यांच्याकडे सोपवून भारताला जागतिक महासत्ता बनवण्यासाठी आणि महाशक्तिशाली देशाचा तितकाच शक्तिशाली पंतप्रधान म्हणून पाहण्यास देशातील जनता इच्छुक असून, ग्लोबल लीडर म्हणून ओळखले जाणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे देशाला मिळालेली एक दिव्य शक्ती असून, विश्वगुरु म्हणून हिंदुस्थानची नवीन ओळख करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणून.